आंतरराष्ट्रीय ख्यातीचे डॉक्टर बी एस भोसले यांचं आशा होमिओपॅथिक क्लिनिक, आजाराच्या मुळाशी पोहोचणारी आधुनिक उपचार पद्धत. निराश होताय कशासाठी? होमिओपॅथी आहे सर्वांसाठी. बँक ऑफ इंडिया जवळ, शिवाजी रोड, मिरज.
palus bhilwadi पोलीस स्टेशनच्या कारभाराबाबत नागरिकांना शंका, काँग्रेसचे नेते dhananjay patil यांनी वक्तव्य केलंय. palus तालुक्यातील bhilwadi येथे सतत होणाऱ्या चोऱ्यांमुळे bhilwadi येथील नागरिक हैराण झाले असून आता भिलवडीतील नागरिकांची प्रतिक्रिया उमटू लागली आहे. परिसरातील होणाऱ्या चोऱ्यांमुळे जनमानसात उलटसुलट चर्चा ग्रामस्थ करत आहेत. गेल्या महिन्या दोन महिन्यात कमानी जवळून विभूते यांची बोलेरो पिकअप, श्रीनिवास पाटील यांचा ट्रॅक्टर, दोन ट्रॉल्या, सतीश तोडकर यांची स्प्लेंडर अशा सर्व घटना घडल्या असून याचा तपास लवकरात लवकर व्हावा अशी भावना ग्रामस्थ व्यक्त करतायत.
परिसरामध्ये चोरांचा अक्षरशः सुळसुळाट चालू आहे. गेल्या आठवड्यामध्ये जी घरफोडी परिसरामध्ये चोरांचा अक्षरशः सुळसुळाट चालू आहे. गेल्या आठवड्यामध्ये जी घरफोडी झालेली आहे त्या घटनेमुळे तो bhilwadi परिसरातील लोकांच्या, ग्रामस्थांच्यात एक भीतीचं वातावरण निर्माण झालेलं आहे. कारण bhilwadi सारख्या परिसरामध्ये अलीकडच्या काळामध्ये घरफोडीसारखी घटना कधी घडली नव्हती, पण ह्या घटनेनं अक्षरशः लोकांच्या, विशेष करून महिला वर्गांच्यात खूप मोठी एक भीती निर्माण झालेली आहे. संध्याकाळच्या वेळेला झोपत असताना उन्हाळ्याचे दिवस चालू आहेत, दरवाजा खिडक्या थोडंसं खिडक्या उघडी ठेवण्याची प्रथा आहे, पण ह्या घटनेमुळे एकदम त्यांच्यात भीतीचं वातावरण झालेलं आहे. आणि ह्या घटना अशा जर का घडत राहिल्या तर पोलीस आणि पोलीस स्टेशन नेमकं करतंय काय याच्यावर कुठं तर प्रश्नचिन्ह निर्माण झालेलं आहे. तर आता एवढ्या मोठ्या परिसरामध्ये अशा घटना घडत असताना, भिलवडीच्या गावाच्या मधोमध चोरी होत असताना हे नेमकं करतायत काय, त्या सगळ्या गोष्टीचं प्रश्नचिन्ह निर्माण होत आहे. गेल्याच आठवड्यामध्ये पत्रकार बंधूंनी अतिशय चांगल्या पद्धतीने त्याच्यावर प्रकाशझोत टाकलेला आहे आणि वरिष्ठ अधिकाऱ्यांनी पण याच्यात लक्ष घालून काही ती योग्य कारवाई करावी एवढीच आम्ही त्यांना विनंती करतो.
Seva Sadan lifeline super speciality hospital, जागतिक दर्जाच्या सुविधा आता तुमच्या खिशाला परवडतील अशा. सांगली मिरज रोड, मिरज.